नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कंटोरलीची भाजी. सध्या पावसाळा असल्यामुळे बाजारात भरपूर रानभाज्या आलेल्या असतात, त्यातलीच ही एक भाजी. ही भाजी जंगलात मिळते. त्यासाठी मी भाजीला लागणारे साहित्य आधी सगळे काढून घेतलेले आहे. चला तर मग आता आपण कंटोरलीची भाजी करण्यास सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, धणे पावडर आणि काळा मसाला, 1 पाव कंटोरली. सर्वात आधी मी आता कंटोरली धुवून ती कोरडी पुसून ती चिरण्यास सुरुवात करणार आहे. कंटोरली थोडी जाड असल्यामुळे ती चिरायला वेळ लागतो. त्यात थोड्या जाड बिया सुद्धा असतात. तुम्हाला जर ते आवडत नसतील तर तुम्ही त्या काढू शकतात, पण मी बिया राहू देणार आहे. या भाजीला काही भागात काटोली, रानकारली, करटोली, काटवल असे सुद्धा म्हटले जाते. ही भाजी मूळव्याध आणि मधुमेहासाठी सर्वात फायदेशीर भाजी समजली जाते. त्यामुळे पावसाळ्यात जोपर्यंत कंटोरली मिळतात तोपर्यंत ही भाजी आपण खाल्लीच पाहिजे. रानभाज्या म्हणजे जंगलात उगवणाऱ्या भाज्या, म्हणजे त्या कुठेही उगतात, त्यामुळे त्यांना खते व कीटकनाशके लावलेली नसतात. त्यामुळे या भाज्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. आता माझी कंटोरली सर्व चिरून झालेली आहे. आता मी भाजी करण्यास सुरुवात करणार आहे. एका कढईत तेल तापल्यावर त्यात सर्वात आधी मोहरी टाकून त्याची फोडणी करून घेणार आहे. नंतर त्यात हिरवी मिरची, त्याचप्रमाणे कांडेले जिरे, लसूण टाकून चांगले परतवून घेणार आहे. हे सर्व परतवून झाल्यावर त्यात धने पावडर, हळद आणि घेतलेला काळा मसाला टाकून परत एकदा चांगले परतवून घेणार आहे. चांगले परतवून झाल्यावर त्यात चिरलेले कंटोरले टाकून चांगले परतवून घेणार आहे. नंतर या भाजीमध्ये थोडे चवीनुसार मीठ, त्याचप्रमाणे चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा परतवून 5 ते 10 मिनिटे भाजी चांगली शिजू द्यावी.
अगदी 10 ते 15 मिनिटात ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. ती मी आता एका भांड्यात काढून घेणार आहे. कशी वाटली माझी ही कंटोरल्याची भाजी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.